अवादा काय नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीने 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली म्हणून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
बरोबर.
302 किंवा इतर गुन्ह्यामध्ये आज तरी ते आरोपी म्हणून अरेस्ट झालेले नाही. परंतु मला असं वाटतं की खंडणीच्या प्रकरणामध्ये 1 किंवा 2 दिवसाच्या वरती, फार फार तर 3 दिवसाच्या वरती कधीही सेशन कोर्ट हे PCR देत नाही. ज्या अर्थी कोर्टाने PCR 14 दिवसाचा दिला आहे याचा अर्थ असा आहे. आणि आका जे लवकर अटक होत नव्हते, मला वाटतं त्यांच्यातले त्यांच्यात द्वंद्व चालला असेल. एक म्हणत असेल सरेंडर व्हा, एक म्हणत असेल नको.
त्यांच्यात त्याच्यात म्हणजे त्यांच्या मनात
आका आणि आकाचे आका असं दोघांच्यामध्ये असं चालू असेल असं मला वाटतं. आणि आता सद्यस्थितीमध्ये तरी त्यांना त्या गुन्ह्यामध्ये दाखल म्हणजे केलेलं नाही. परंतु मला वाटतं याची सर्व गेल्या 2 महिन्यापासूनची जर CD तपासली, उद्याच्याला ते तपासणारच आहेत, पोलीस तपासतातच, ती तपासल्याच्या नंतर हे जे प्रकरण घडलेलं आहे हे प्रकरण घडायला कारणीभूतच मुळात ते आका आहे आणि त्यांनीच ऑर्डर सोडलेली आहे.
एक मिनिट फक्त ना, आम्ही ना थोडंसं कन्फ्यूज होतो. तुम्ही आका, आकाचे आका वगैरे असं म्हणतो, तुम्ही त्यापेक्षा नावं घ्या ना सरळ, म्हणजे क्लिअर होईल. म्हणजे कारण ते आका, आकाचे आका जरा ते सगळ्यांना समजायला कठीण.
आका म्हणजे walmik karad.
ओके, आणि आकाचे आका म्हणजे
वाल्मिक कराडांचे आका कोण आहेत ते तुम्ही ओळखून घ्या. मी आता नाव नाही ना घेणार त्यांचं.
बरं, मग walmik karad आणि त्यांचे आका असं आपण तरी करूया, असं तरी ते क्लिअर होईल ना, म्हणजे ते.
हा त्यांचे आका असंच मी म्हणतो. हा walmik karad आणि त्यांचे आका.
ओके.
मी आकांबद्दल, आकाच्या आकांबद्दल बोलणार नाही. सद्यस्थितीमध्ये वाल्मिक कराडांच्या बाबतीमध्ये 2 महिन्यापासूनचं किंवा त्याच्यापूर्वीचं, आता काय पोलिसांना फार सोपं झालेलं आहे तपासणी करायला. हे याच्या इन्शुरन्स कंपन्यावाले काय करतायत आजकाल की जो एखादा व्यक्ती त्याचा मृत्यू पावला आणि त्याने क्लेम जर केला त्याच्या नातेवाईकांनी, तर तो खरोखर त्याच आजाराने किंवा सर्पदंशानेच वारलाय का किंवा अमुक अमुक झालंय म्हणून वारलाय का याची चौकशी करायला आता ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत ते जे डाटा वापरतात तशा प्रकारचा डाटा 100% या केसमध्ये वापरला जाईल असं मला वाटतं. आणि मग हे 2 महिन्यापूर्वी या अवादा कंपनीच्या कोणत्या व्यक्तीला तिथं नेलं होतं, 50 लाख रुपये पहिल्यांदा त्यांना दिले होते, ते देताना कोण होते, हे जे Vishnu chate आहेत ते आणि हे त्यांच्याबरोबरचे जे अदर सुदर्शन वगैरे जे 5-6 मुलं आहेत ते बाकीची sudarshan ghule आणि हे घेऊन गेलते का, ते परत आलते का, पुन्हा हे कशासाठी आणि हे कोणाच्या सांगण्यावर पाठवले, ह्या सगळ्यांचं एकंदरीत कडी जर आपण तपासली तर 100% माझं मत आहे, 99 सुद्धा नाही, 100% walmik karad हे आत्ता जरी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असले तर मला वाटतं पुढचे रिमांड ज्यावेळेस परत येईल त्यावेळेस त्यांचं नाव 101% 302मध्ये येईल असं माझं 100% वाटतं.
sudarshan ghule आणि हे सगळे. धस साहेब काय?